नमस्कार. जीप प्राशा धोत्री, तालुका तुळजापूर सादर करत आहे ई कारांत शब्दवाचन भाग 1. खीर, गडी,
खीर, गडी,
जीव, जीभ,
जीव, जीभ,
छडी, ठीक,
छडी, ठीक,
नदी, पक्षी,
नदी, पक्षी,
पाणी, पाटी,
पाणी, पाटी,
फणी, कडी,
फणी, कडी,
जाई, दाढी,
जाई, दाढी,
ताई, बाई,
ताई, बाई,
आजी, कढी,
आजी, कढी,
काठी, वाटी,
काठी, वाटी,
वही, मीठ,
वही, मीठ,
माती, माशी,
माती, माशी,
राणी, भाजी,
राणी, भाजी,
भीती, भजी, शिटी, साडी,
भीती, भजी, शिटी, साडी,
तारीख, दिलीप,
तारीख, दिलीप,
पळाली, आपली,
पळाली, आपली,
काकडी, खारीक,
काकडी, खारीक,
जमीन, गरीब,
जमीन, गरीब,
परीक्षा, मणी,
परीक्षा, मणी,
पाटील, आरती,
पाटील, आरती,
बादली, बक्षीस.
बादली, बक्षीस. धन्यवाद.